नमस्कार पशुपालक मित्रांनो, तर आजच्या आपल्या आधुनिक पद्धतीनं जी गोठा व्यवस्थापन आजकाल आपण सर्वजण करू लागलो आहे, याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना एका मिनरल मिक्सचर या गोष्टीचं तर महत्त्व कळायलाच आहे आणि आपण बऱ्यापैकी आता वापरू लागलेलो आहे. पण याच्यासोबत आणखी एक गोष्ट आहे, लाईव्ह ईस्ट. याबद्दल फार कमी शेतकऱ्यांना कल्पना आहे. वास्तविकता मिनरल मिक्सचर जसं आपल्या मिनरलची कमतरता जी शा जनावरांच्या शरीरात होते त्याची भरपाई करण्यासाठी आहे, तसंच जे पोटात अन्न जातं, जी काय वैरणीतून आपण वैरण देतो, भरडा देतो, गोळीपेंड देतो, शिवाय हे सप्लिमेंट देतो तोंडावाटे, या गोष् या सर्व अन्नाचं जास्तीत जास्त जीर्ण म्हणजे जास्तीत जास्त गोष्टीतून त्यांच्या शरीरामध्ये शोषल्या जाव्यात यासाठी जी गोष्ट महत्त्वाची असते ते म्हणजे पोटातील ईस्ट कल्चर. ईस्ट कल्चर मित्रांनो हे नॅचरली गाईंच्या पोटात असतंच, पण आपण दूध भरपूर काढत असतो, त्यामुळे आपण भरपूर त्यांना खुराक पण देत असतो आणि भरपूर झालेली खुराक पचण्यासाठी पचवण्यासाठी अधिक जीवाणूंची आवश्यकता असते. तसं त्यामुळं जसं आपण मिनरल मिक्सचर म्हणजे ज्या मिनरल्सची, फॉस्फरसची वगैरे कमतरता पडते म्हणून आपण बाहेरून त्याला सप्लिमेंटरी म्हणून देतो, तसंच आपल्याला जीवाणू पण हे ईस्ट ईस्टचे जीवाणू जे आहेत हे सप्लिमेंटरी प्रोव्हाइड करणं गरजेचं असते, त्यांना पुरवणं गरजेचं असते. तर यासाठी वैरणीतून अथवा तुमच्या भरड्यातून ईस्टची पावडर ज्या त्या कंपनीच्या डोसप्रमाणे देत राहणं आवश्यक असतं. आम्ही आमच्या गोट्यातल्या सर्व जनावरांना भरड्यातूनच ईस्ट देतो. ह्या ईस्ट देण्यामुळं काय होतं, त्यांची पचनक्रिया कायम सुरळीत राहते, पोटातला पी एच लेवल कायम मेंटेन राहतो, जास्तीत जास्त अन्न घटकांचं सेवन किंवा शोषण त्यांच्या शरीरामध्ये होऊन त्यांच्या अंगाला लागणं हा जो प्रकार असतो, आपण म्हणतो खातंय किती ना अंगाला किती लागतंय, तर ते अंगाला लागण्याची प्रक्रिया वाढते आणि याचा परिणाम दूध वाढीमध्ये होतो, दुधाचा दर्जा वाढतो, शिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढते. असे नानाविध फायदे आहेत. तर जसं आपण मिनरल मिक्सचरबद्दल आपल्याला माहिती मिळाली, आपण शिकलो, आपण बऱ्यापैकी लोकांनी आता शेतकऱ्यांनी याचा वापर करायला सुरुवात केली. तसंच मी सर्वांना विनंती करतो की लाईव्ह ईस्ट पण वापरा. मित्रांनो, लाईव्ह ईस्ट हे काही नवीन गोष्ट नाही. अगदी आपल्या आसपासच्या बेकरीमध्ये जे ब्रेड बनतात त्यातही हेच वापरलं जातं. मी म्हणत नाही की तेच वापरा, डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुमच्या आसपासच्या मेडिकलमध्ये उपलब्ध होणारं चांगलं जे लाईव्ह ईस्ट असेल ते रोज नियमितपणे वापरायला सुरुवात करा. नमस्कार.